नमस्कार मित्र हो, इन्फो मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आणि आज ही बातमी आणि ही जे माहिती आहे ती खूप महत्त्वाची आहे. मुंबईमध्ये मतदान होत आहे 20 मे या रोजी आणि अशी माहिती मिळत आहे की भरपूर पोलिंग बूथवरती काही ठिकाणी मतदाराच्या रांगाच्या रांगाच आहेत आणि तेथे मतदानाची प्रक्रिया खूप संथगतीने होत आहे. अधिकारीसुद्धा उडवाउडवीची उत्तरं देत आहेत. आताच लागलेल्या माहितीप्रमाणे भरपूर न्यूज चॅनलमध्ये ही माहिती पसरत आहे की भरपूर पोलिंग बूथमध्ये मतदान हे संथगतीने होत आहे. तर मित्रांनो, मतदानाची वेळ ही 6 वाजताची आहे आणि त्या अनुषंगाने आपल्याला जर वाटत असेल की आपण 6 वाजताच्या अगोदर आपलं मतदान होऊ शकलं नाही तर आपण मतदान देणार नाही, तर असं बिलकुल नाही आहे. काही एक्सेप्शनल गोष्टींमध्ये तुम्हाला मतदान करण्याचा अधिकार आहे. तर तो कुठला? तर तो हा आहे की एखाद्या वेळेस तुमची EVM machine खराब होऊ शकते, तर त्या EVM मशीनला दुरुस्त करण्यासाठी जो वेळ लागतो त्या अनुषंगाने तेथील जे मतदार अधिकारी आहेत, तेथील जे स्थानिक अधिकारी आहेत मतदान प्रक्रिया पार पाडणारे, ते सुद्धा तुम्हाला वेळ वाढवून देऊ शकतात. किंवा ज्या ठिकाणी मतदान संथगतीने होत आहे आणि रांगाच्या रांगाच आहेत मतदानासाठी आणि मतदान पूर्ण होऊ शकलं नाही दिलेल्या वेळेमध्ये म्हणजे 6च्या अगोदर, तर या ठिकाणी सुद्धा तुम्ही तिथेच उभं राहून पूर्ण मतदान केल्याशिवाय घरी परतू शकत नाही. मग तिथे सकाळचे 5 वाजतील तरी चालेल, कारण की EC म्हणजे election कमिशन यांचा असा नियम आहे की 6च्या नंतर सुद्धा जर रांगा असतील आणि तेथे मतदान करणारे लोक त्या मतदान कक्षेच्या आवारामध्ये असतील तर त्यांना मतदान करण्याचा पूर्णपणे अधिकार आहे. किंबहुना आताच लागलेल्या माहितीनुसार त्यांनी असं स्पष्ट केलेलं आहे की काही लोकांना टोकन देण्यात येणार आहे आणि त्या टोकनच्या अनुषंगाने तुम्ही तेथे मतदान करू शकाल. आणि म्हणून कुठल्याच नागरिकाने मतदान केल्याशिवाय घरी परतू नये ही सर्वांना विनंती आहे, कारण की हा लोकशाहीचा उत्सव तुमच्यासाठी आहे. एक लक्षात ठेवा, तुम्ही आता जर मतदान केलं नाही तर येणाऱ्या 5 वर्षांमध्ये तुम्हाला जे झेलावं लागेल, तुमच्या घरच्यांना जे झेलावं लागेल त्याला सर्वस्वी जबाबदार तुम्ही असाल. आणि याच अनुषंगाने काही मतदार संघामध्ये, काही मतदार बूथवरती असं म्हणण्यात येत आहे की मतदान हे संथगतीने एकदम षडयंत्र पद्धतीने किंवा डेलिबरेटली किंवा जाणून बुजून मतदान हे संथगतीने घेण्यात येत आहे, जेणेकरून तेथील मतदार परत घरी परत जावे आणि तेथे पूर्ण मतदान होऊ नये या अनुषंगाने तेथे हा डाव रचला जात आहे. तर मुंबईमध्ये आता लागलेल्या माहितीनुसार TV9ने जी माहिती दिली त्यानुसार मालाड, बोरिवली, त्यानंतर कांदिवली आणि मुंब्रा या भागामध्ये भरपूर ठिकाणी मतदान हे संथगतीने चालू आहे. त्या अनुषंगाने माहीम या मतदारसंघामध्ये श्रीमान उद्धव ठाकरे तेथे त्यांनी तेथे जाऊन भेट दिली आणि तेथे जाऊन त्यांनी पाहणी केली आणि त्यांनीसुद्धा नागरिकांना हेच आवाहन केलेलं आहे की सकाळचे 5 जरी वाजले तरी तुम्ही मतदान बूथमधून हलू नका आणि तुमचं मतदान केल्याशिवाय तुम्ही घरी परतू नका. भरपूर नागरिक परतलेले आहेत, त्या सर्वांना आवाहन आहे की तुम्ही तेथे जाऊन मतदान करा, कारण की मतदान हा तुमचा अधिकार आहे. दर 5 वर्षांनी येणारा हा अधिकार तुम्ही कधीही सोडू नये, जेणेकरून तुमच्या मुलाबाळांचं भविष्यसुद्धा या अनुषंगाने टांगणीला लागू नये याची अपेक्षा करतो. आणि सर्वांना विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून की सर्वांनी जाऊन मतदान जरूर करावे. धन्यवाद. आणि हो, जाता जाता या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करून जा आणि हा व्हिडिओ त्या लोकांपर्यंत नक्की शेअर करा जे लोक आता मतदान केंद्रावरती आहेत आणि घरी परतण्याच्या फिराकमध्ये आहेत. त्यांनासुद्धा ही माहिती पुरवा की तेथे त्यांनासुद्धा मतदान तेथे उभं राहूनच पूर्ण मतदान केल्याशिवाय त्यांनी घरी परतू नये. धन्यवाद.